नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज दोन सप्टेंबर आणि दोन सप्टेंबरसाठी आपण जी काही लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही पहिल्यांदा आपण बघूया आणि मग उद्याचं मार्केट कसं असेल ते आपण बघूया. आज आता पंचवीस हजार दोनशे अडुसष्टपासून मार्केट डाऊन होणार आपण सांगितलं होतं आणि बरोबर याच लेवलपासून मार्केट बघताय तुम्ही डाऊन झालेलं आहे. इथं ब्रेकआउट मिळालेला आहे तुम्हाला आणि हा ट्रेड सुद्धा तुम्हाला घेता आला असता, पण प्रॉफिट फारसं झालेलं नाही, पण ट्रेड आपला ॲक्टिव्ह झाला होता आणि पंधरा वीस पॉईंटमध्ये तुम्हाला प्रॉफिट बुक करता आला असता. यानंतर बँक निफ्टी आज जी लेवल दिली होती एकावन्न हजार चारशे सहासष्ट या ठिकाणी तुमची लेवल ॲक्टिव्ह झाली, ब्रेकआउट सुद्धा झालेला आहे आणि इथून सुद्धा ट्रेड तुम्हाला मिळालेला आहे. जे दोन्ही सुद्धा सेलचेच ट्रेड होते आणि दोन्ही पण ॲक्टिव्ह होऊन आपण प्रॉफिट बुक केलेला आहे. आता उद्या तीन सप्टेंबर आहे, मंगळवार आहे आणि उद्याची लेवल आपण बघूया तीन सप्टेंबरची. तर ती लेवल मार्क करून घ्यायची आपल्या चार्टवर. पंचवीस हजार तीनशे मार्क करायचं आहे, पंचवीस हजार तीनशे आणि पंचवीस हजार दोनशे पन्नास, पंचवीस हजार दोनशे पन्नास या दोन लेवल जवळजवळ आहेत, पण या खूप महत्त्वाच्या लेवल आहेत. आता इथं पंचवीस तीनशे आणि पंचवीस दोनशे पन्नास या दोन लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्याची तीन नोव्हेंबर तीन सप्टेंबरची, ती लेवल आहे एकावन्न हजार पाचशे आणि दुसरी लेवल आहे एकावन्न हजार तीनशे शहात्तर, सपोर्ट आहे एकावन्न हजार तीनशे शहात्तर, एकावन्न हजार तीनशे शहात्तर. तर इथं लेवल घ्यायचे एकावन्न हजार पाचशे आणि दुसरी लेवल आहे एकावन्न हजार तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर. या दोन लेवल महत्त्वाचे आहेत. आता यानंतर झिरो झिरोसाठी उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी आहे, तर झिरो झिरोसाठी कशी लेवल असेल ती आपण बघूया. तेवीस सातशे पन्नास ही लेवल घ्यायची आहे, तेवीस सातशे पन्नास आणि दुसरी लेवल आहे, सपोर्ट आहे तेवीस हजार सातशे, तेवीस हजार सातशे. या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी. आणि या ठिकाणी मी प्रीमियम सांगतोय तेवीस सातशे पन्नास आणि दुसरी लेवल आहे तेवीस सातशे, तेवीस सातशे. या ठिकाणी प्रीमियम जो घ्यायचा आहे तो पंचवीस ते तीस रुपयाच्या आसपासचा प्रीमियम घ्यायचा आहे, पंचवीस ते तीस रुपयाच्या आसपासचा जो ॲक्टिव्ह होईल त्या बाजूला तुम्ही कॉल किंवा पुट घेऊ शकता आणि हंड्रेड पर्सेंटचं टार्गेट म्हणजे डबलचं टार्गेट ठेवायचं आहे. तर आपल्या दररोज लेवल ह्या ॲक्टिव्ह होतात आणि खूप चांगल्या पद्धतीने या लेवल आपल्याला घेता येतात. आता आपली नेक्स्ट बॅच जी आहे ती खूप अजून लांब आहे, कारण आता नवीन करंट जी बॅच आहे ती चालू झालेली आहे आणि एकोणीस सप्टेंबरपासून म्हणजे गणपती वगैरे विसर्जन झाल्यानंतर आपली बॅच आहे परत एकोणीस सप्टेंबरपासून. तर तुम्हाला आपल्या क्लासचं वातावरण बघायचं असेल, दररोज आपली जे स्टुडंट प्रॉफिट कमवतात ते जर बघायचं असेल तर तुम्ही सकाळी साडेनऊ ते दहा या वेळेत तुम्ही क्लासमध्ये येऊ शकता आणि सगळ्यांचं प्रॉफिट तुम्ही बघू शकता. धन्यवाद.